स्वप्नामध्ये देव दर्शन झाले तर जाणून घ्या कोणती देवदेवता पाहण्याचा काय अर्थ आहे. मंडळी, जर तुम्ही स्वप्नात भगवान शिवला पाहिले असेल तर हे स्पष्ट आहे की तुमच्या जीवनातील समस्या लवकरच दूर होणार आहेत. स्वप्नात भगवान शिव येणे हे सर्व संकट दूर करण्याचे संकेत देते. यासोबतच जर तुम्हाला स्वप्नात शिवलिंग दिसले तर हे स्वप्न देखील शुभ मानले जाते. मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, अनेकदा रात्री झोपेत आपल्याला स्वप्न पडतात. आपल्यापैकी बहुतेकांना स्वप्नात त्याच गोष्टी दिसतात ज्या प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात घडत असतात किंवा आपण कशाबद्दल विचार करत असतो. त्याप्रमाणे जर तुम्हाला स्वप्नात मंदिर किंवा कोणताही देव दिसत असेल तर काही शुभ किंवा अशुभ कारण आहे. स्वप्नशास्त्रात स्वप्नाचा अर्थ सांगितला गेला आहे की अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात कोणतीही देवी देवता दिसली तर त्याचे वेगवेगळे अर्थ देखील आहेत. अशा परिस्थितीमध्ये स्वप्नात कोणता देव पाहण्याचा अर्थ काय आहे ते आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, स्वप्नामध्ये माता दुर्गांना क्रोधित पाहिले. जर तुम्ही स्वप्नात माता दुर्गाला क्रोधित किंवा मुद्रेत पाहिले असेल तर हे स्वप्न शुभ मानले जात नाही. याचा अर्थ आई तुमच्यावर नाराज आहे. पण जर तुम्हाला स्वप्नात माता दुर्गा सिंहावर स्वार असलेली दिसली तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच संपणार आहेत. मंडळी, स्वप्नात भगवान शिव किंवा भगवान शंकराचे दर्शन. जर तुम्ही स्वप्नात भगवान शंकर जर पाहिले असेल तर हे स्पष्ट आहे की तुमच्या जीवनातील समस्या लवकरच दूर होणार आहेत. स्वप्नात भगवान शिव येणे हे सर्व संकट दूर करण्याचे संकेत देते. यासोबतच जर तुम्हाला स्वप्नात शिवलिंग दिसले तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जात आहे. स्वप्न प्रगती आणि कीर्ती प्राप्तीचे लक्षण मानले जाते. मंडळी, स्वप्नामध्ये प्रभू श्रीराम पाहणे याचा अर्थ काय आहे ते पण आपण जाणून घेऊया. स्वप्नात भगवान राम पाहणे देखील खूप शुभ मानले आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या जीवनात प्रगतीच्या संधी मिळतील, परंतु हे देखील एक लक्षण आहे की तुम्ही तुमचे कर्तव्य योग्यरित्या पार पाडले पाहिजे. त्यानंतर श्रीकृष्णाला स्वप्नात पाहणे याचा काय अर्थ आहे हे पण जाणून घेऊया. जर तुम्हाला स्वप्नामध्ये भगवान श्रीकृष्ण दिसले तर हे असे म्हटले जाते की तुमच्या आयुष्यात प्रेम येणार आहे, मग ते मैत्रीचे असो किंवा नातेसंबंधाचे असो किंवा इतर कोणतेही स्वरूप असो. असे म्हटले जाते की जर तुम्ही कोणाच्या प्रेमात असाल तर हे तुमच्यासाठी खूप शुभ स्वप्न आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना स्वप्नात पाहणे याचा अर्थ काय आहे ते पण जाणून घेऊया. जर तुम्हाला स्वप्नात भगवान विष्णू दिसले तर असे म्हटले जाते की तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुम्ही प्रगतीसाठी पुढे जात आहात.
त्यानंतर आई लक्ष्मीला स्वप्नात पाहणे हे देखील खूप शुभ मानलं जाते. मंडळी, स्वप्नात देवी लक्ष्मी कमळावर बसलेली दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. हे स्वप्न संपत्तीचे प्रतीक आहे. असे म्हटले जाते की माता लक्ष्मी मातेला स्वप्नात पाहण्याचा अर्थ असा आहे की आपले कुठेतरी थांबलेले पैसे लवकरच उपलब्ध होतील. हे नफा सादर करण्याचे स्वप्न देखील मानले जाते. मंडळी, वरील दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला कुठला स्वप्न पडलं आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूयात अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.